माझ्या आयुष्यात मी कधी नुरा कुस्ती खेळली नाही. जी खेळली तर आपल्यापेक्षा मोठ्या पैलवानाशीच खेळली.
बर बर
नारायण राणे साहेबाला बीड काय असते दाखवून दिलं.
बर
कोण Prakash Mahajan? कोण विचारते त्याला? कुठे आहे तो प्रकाश?
रस्त्यावर उतरले ते काल तुम्हाला
ते रस्त्यावर उतरून का तो कुठे उभा राहिला आणि मी जाऊ का? तुम्हाला असं वाटतं? आणि या कोण आहे? प- मिनिटाला माणूस आहे. तुम्ही कोणाची तुलना <clears throat> तुलना करता? मी आणि तो महाजन.
एखाद्या मोठ्या पैलवानाला पाडल्यावर ते माझा आनंद व्यक्त करायला आले.
बर.
आता त्यांची संधी मी हिरावून घेतली एवढंच आहे. त्यांना पाडायचं होतं ते मी पाडलं.
महाराष्ट्रामध्ये एकीकडे शिवसेना आणि मनसे एकत्र येणार अशी चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून एकमेकांच्या मदतीला मनसे आणि शिवसेनेचे नेते धावून येत आहेत. असंच एक चित्र छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतंय. Prakash Mahajan हे काल त्यांच्यावरती खडाजंगी झाली, त्यांनी दंड ठोपटले होते नारायण राणेच्या विरोधात आणि आज त्यांच्या भेटीला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि अंबादास दानवेंचं स्वागत देखील प्रकाश महाजनांनी केलं. महाजन साहेब, कसं बघता या भेटीकडे?
आणि हो, आमचे जुने संबंध आहेत. आम्ही दोघं एका पक्षात एकत्र होतो. भेटायला आले.
पण त्या मुहूर्ताबद्दल काय सांगाल आत्ताच्या सगळ्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर?
कुठला मुहूर्त हे पहा, तेही काय पहिलवान आहेत, मी पहिलवान आहे. एखाद्या मोठ्या पैलवानाला पाडल्यावर ते माझा आनंद व्यक्त करायला आले.
बरं बरं.
आता त्यांची संधी मी हिरावून घेतली एवढंच आहे. त्यांना पाडायचं होतं ते मी पाडलं.
पण ते काल नुरा कुस्ती वाटत होती नाही, असं एकंदरीत शेवटी शेवटी कालची कुस्ती जी होती.
माझी कुणाची? आधी तुम्हाला वाटलं तर समजून घ्या, इथं रोज आम्ही जी त्यांच्या शिव्या खायलो तर नुरा कुस्ती होती. माझ्या आयुष्यात मी कधी नुरा कुस्ती खेळली नाही. जी खेळली तर आपल्यापेक्षा मोठ्या पैलवानाशीच खेळली.
बरं बरं
नारायण राणे साहेबाला बीड काय असते दाखवून दिलं.
बरं बरं. मला एक सांगा की या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवसेना मनसे एकत्र येणार आहे, अशा अनेक घटना घडतायत गेल्या काही दिवसांपासून, त्यात ह्या घटनेकडे बघायचं का त्या दृष्टीने?
आता आकाशात चांगले ग्रह तारे एकत्र येत आहेत, काय होईल सांगता येत नाही.
हम्म, हम्म,
चांगले नक्षत्र असल्यावर चांगलं कोणीतरी घटना घडते.
हम्म.
धूमकेतू नाही चमकला अजून, त्याच्यामुळं चांगले नक्षत्र चांगले दिसतात.
नक्षत्र चांगलं आहे का? बरं, ठीक आहे. अंबादास दानवे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडे देखील जाऊया. काय प्रतिक्रिया, आज तुम्ही मनसेच्या नेत्यांना भेटायला आलात?
मी प्रकाश काका महाजनांना भेटायला आलेलो आहे. मनसेचे ते नेते आहेत, पण जुने आहेत ते, आमचे सातत्यानं संबंध आणि संपर्क राहिलेला आहे. आणि जे दोन तीन दिवसात घडलं त्याच्याविषयी मला असं वाटलं की प्रकाश काकांना भेटायला यावं, भेटायला आलो मी.
बरं, जे घडलं ते
जे काही ते राणेंनी काहीतरी त्यांच्याविषयी बोलले, त्यांना धमकीचं प्रकरण जे समोर आलं, तसे प्रकाश काका समर्थ आहे का आमच्या कोणाच्या मदतीची त्यांना गरज नाही, त्यांची स्वतंत्र ताकद आहे. पण एक आलो आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो, फिरलेलो आहे बऱ्याच ठिकाणी.
पण ह्या मुहूर्ताबद्दल चर्चा आहे.
कसल्या
अच्छा, मग दोघांच्या एकीकरणाची चर्चा आणि त्यात तुमची भेटी भेट.
वाटतं ते होईल ते ठरवायला उद्धव साहेब आणि राजसाहेब समर्थ आहे. आपण त्याच्यात ते जसे मार्गदर्शन करतील असे चालणार, आपण चालणार आहोत. पण तुम्हाला असं वाटतं दोन्ही जे नेते आहेत उद्धव साहेब आणि राजसाहेब हे समर्थ या सगळ्या गोष्टी करायला. आपण त्याचे फार त्याच्याविषयी फार वक्तव्य करण्याची गरज नाही असं मला तरी वाटतं.
नारायण राणेच्या कालच्या वक्तव्याबद्दलची प्रतिक्रिया.
मला वाटतं नारायण राणे तसे ज्येष्ठ नेते राहिलेत, राज्याचे मुख्यमंत्री राहिले, त्यांचा मुलगा जो आहे ज्या पद्धतीनं वायफळ गप्पा मारतो त्याचं कुठेतरी नियंत्रण असलं पाहिजे. कोणाला बाप म्हणतो, काय म्हणतो, आपले बाप आहेत ना नारायणराव राणे, दुसऱ्याला कोणाला कशाला बाप म्हणतो, मग त्या सगळ्या वायफळ गप्पा आहे.
त्यांनी कुस्तीचा उल्लेख केला आणि तुमचा जो सत्कार केलाय त्याच्यावर पण दोन गदा पाहायला मिळतात आणि त्यात श्रीराम जय श्रीराम पण दिले.
मग जय श्रीराम सगळ्यांचा आहेच ना, जय श्रीराम काही कोणाच्या नावावर थोडी केला आहे. श्रीराम सगळ्यांचा आहे, या देशातल्या प्रत्येकाचा श्रीराम आहे. आणि गदा आम्ही सगळे खेड्यापाड्यातले लोक आहे, आमच्याकडं जन्मजात सगळ्या कुस्त्या बिस्त्या हे सगळं गदा युद्ध असं खेळावंच लागतं, शिकावंच लागतं, ते नॅचरल असतं, त्याला काही स्वतंत्र प्रशिक्षण
बरं, भविष्यामध्ये असंच एकमेकांच्या मदतीला यावं दोनही पक्षांनी असं तुम्हाला वाटतं का?
बिलकुल वाटतं, बिलकुल वाटतं, काही त्याच्यात इश्यूच नाही काही.
निश्चित आपण पाहतोय की Prakash Mahajan आणि अंबादास दानवे हे आज एकमेकांना भेटलेले आहेत आणि काल नारायण राणे यांनी प्रकाश महाजनांना या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याबद्दल फेसबुकवरून निषेध व्यक्त केलेला होता आणि आज आपण पाहतोय की त्यांच्या मदतीला शिवसेना देखील या ठिकाणी धावून आली. उद्धव ठाकरेंची शिवसेना या ठिकाणी धावून आली. अंबादास दानवेंचं शेवटचं वाक्य असं होतं की असं वाटतं की नेहमी एकमेकांच्या मदतीला असंच यावं. आता हे कितपर्यंत पोचतंय यांची ही भेट हे आपल्याला काही दिवसात कळेल. मात्र दोन नेते आज आपल्याला एकत्र पाहायला मिळतात नारायण राणे यांनी केलेल्या वक्तव्यानंतर आणि त्यानंतर उठलेल्या वादळानंतर. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.